अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. दीप अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असा हा एक दिवा आहे तो तुम्हाला त्या दिवशी लावायचा आहे. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे, कारण की हा दिवा लावल्यामुळे तुमच्या मुलांवर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे येणारच नाही. आणि आपल्याला हा उपाय आहे तो दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस आपल्याला सहा वाजेपासून तर तुम्ही रात्री बारा वाजेच्या आत हा उपाय करू शकतात. आणि हा उपाय करताना तुम्हाला कणकेपासून तयार केलेला दिवाच घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला काळा करधोडा जो असतो कॉटनचा तो तुम्हाला धागा घ्यायचा आहे आणि त्याची वात त्या ठिकाणी तुम्हाला लावायची आहे. नंतर दिव्यामध्ये तुम्ही कुठलंही तेल वापरू शकतात. रोजचं तुम्ही जे वापरणार ते मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही रेग्युलरचं तेल पण तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकतात. त्यासोबतच तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर सुक्या लाल मिरच्या असेल तर त्या दोन घ्यायच्या आहेत आणि थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर अजून एक सांगायचं राहिलं की तुमच्या घरामध्ये एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येकाचा दिवा हा उपाय करताना प्रत्येकाचा दिवा हा सेपरेट असायला हवा. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या मुलांना एक आसन म्हणजे पाटल्यावरती बसवायचं आहे. त्यांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला सात वेळा हा जो आपण दिवा केलेला आहे तो दिवा तुम्हाला उतरवायचा आहे. आणि हा उ-, दिवा उतरवताना तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः किंवा ओम श्री गुरुदेव दत्त नमः या मंत्राचा तुम्हाला जप करत हा दिव्या पास दिवा तुम्हाला डोक्यापासून ते पायापर्यंत तुम्हाला उतरवायचा आहे. तो दिवा उतरवला गेला की लगेचच्या लगेच तुम्हाला तो घराच्या बाहेर जायचा आहे तुम्हाला. आणि हा दिवा अशा ठिकाणी ठेवायचा आहे जिथे कोणाचा पाय पडणार नाही. हा उपाय प्रत्येक आई हा आपल्या मुलांसाठी करणारच आहे, कारण की प्रत्येक आईचं स्वप्न असतं की आपल्या मुलांचं उज्ज्वल भविष्य व्हावं. यासाठी प्रत्येकाने हा उपाय करा. उपाय करताना मनामध्ये कुठलीही शंका नसावी, कारण की उपाय हा चांगलाच आहे, वाईट कुठलाच उपाय आपल्या या चॅनलवरती नाहीच राहत. म्हणून तुम्ही नक्कीच हा उपाय करा. तुम्हाला जर ही माहिती किंवा हा उपाय आवडला असेल तर आपल्या स्वामी कृपा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.